मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा म्हणजे पुणे तिथं काय उणे असं म्हणणार आपण. तसंच पुणे हे शिक्षणाचं माहेरघर जे संबोधले जातं, अनेक वर्षापासून पुण्याला जी उपमा मिळालेली आहे ती शिक्षणाचं माहेरघर असं आपण संबोधले जातो. परंतु याच पुण्यामध्ये नेमकं काय सुरू आहे हेच कळना असं झालेलं आहे. याच पुण्यामध्ये खून, दरोडे, गुन्हेगारीचं नुसतं गुन्हेगारीकरणाचं पेव फुटलेलं आहे. काल परवाच आपण पाहिलं की भारतीय जनता पक्षाच्या काही कार्यकर्त्यांना गुंड गजानन मारणे यांच्याकडून, यांच्या कार्यकर्त्यांकडून, यांच्या गुन्हेगारांकडून मारहाण झाली. त्या गजानन मारणे यांच्या टोळीवरती मोका दाखल करण्यात आला. तसंच स्वारगेटला भर रस्त्यात एका तरुणीला जीव मारण्यात आलं होतं. अशा तर घटना वारंवार घडायला लागलेल्या आहेत. त्यातच आता काल रात्री म्हणजे पहाटे पहाटे पावणे पाचच्या दरम्यान एका तरुणीवरती शिवशाही बसमध्ये अत्याचार करण्यात आलेला आहे आणि हा गुन्हेगार पसार झालेला आहे. या ठिकाणी पोलिसांची सिक्युरिटी म्हणा किंवा स्टँडवरती असणारी सिक्युरिटी काय झोपा काढीत होती का, तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर चला त्या विषयाची चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. पुणे हे आपण शिक्षणाचं माहेरघर संबोधले जातं. पुण्यामध्ये कायदा सुव्यवस्था ही पूर्णपणे बिघडल्याचं आपण एकंदरीत पाहतोय. पुणे शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात गुन्हेगारीकरण वाढलंय की काय असं एकंदरीत चर्चा सुरू झालेली आहे. कालच गुंड गजानन मारणे याच्या टोळीवरती चौथ्यांदा मोका दाखल करण्यात आलेला आहे. तसंच गजानन मारणे यांच्या टोळीतले टोळी तसंच गजानन मारणे यांचे राजकीय लोकांशी संबंधित आहे. राजकारण लोक उदात्तीकरण अशा गुन्हेगारांचं करत असतात. तसंच गेल्या काही दिवसामध्ये आपण पाहिलं की स्वारगेट परिसरातच एका तरुणीवरती चाकूने हल्ला झाला, त्यात तिचा मृत्यू झाला होता. अशा घटना पुण्यामध्ये रोज घडू लागलेल्या आहेत. पोलीस प्रशासन झोपीच झोपलेलं आहे असं दिसतंय एकंदरीत. म्हणजे एवढ्या घटना घडू लागल्यात. आज मध्यवर्ती ठिकाणी पुणे, पुण्याचं स्वारगेटचं ठिकाण हे पुण्याच्या बस स्थानकापासून स्वारगेट पोलीस स्टेशन एकदम एक शंभर मीटरवरती पोलीस स्टेशन आहे. म्हणजे रस्ता ओलांडला की पोलीस स्टेशन आहे स्वारगेट पोलीस स्टेशन, स्वारगेटचं ट्रॅफिकचं पोलीस स्टेशन. आणि या बस स्थानकामध्ये शिवशाहीच्या ज्या बस जातात स्वारगेटवरून इतर ठिकाणी म्हणजे सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, मुंबई किंवा नगर अशा ठिकाणी ज्या जाणाऱ्या स्वारगेट वरून शिवशाहीच्या बस, या शिवशाहीच्या बसमध्ये एका तरुणीवरती अत्याचार होतो. ही घटना एवढी लज्जास्पद आणि एवढी किळसवाणी म्हणावी लागेल की भयानक अशी परिस्थिती पुण्याची झालेली आहे. वास्तववादात ते खरं देखील तितकंच आहे असंच म्हणता येईल. रात्रीचं या एस टी स्टँडला पोलिसांचा पोलीस ड्युटी, पोलीस राखण असतो, तिथं पोलीस चौकी छोटीशी, चोवीस तास त्या स्टँडमध्ये एक किंवा दोन पोलीस हे क-, क-, कार्यरत असतात. तसंच एस टी डेपोचा जो डेपो मॅनेजर आहे, डेपो मॅनेजर ही पल्लवी पाटील म्हणून या ठिकाणी आहेत. तसंच या स्वारगेट पोलीस स्टेशनचा देखील अ, महिला इन्चार्ज आहे, म्हणजे मेन जे पोलीस निरीक्षक आहे ही महिलाच आहे. आणि याच महिलांच्या जबाबदारीत एका महिलेवरती अत्याचार होतो. एक सव्वीस वर्षीय तरुणी स्टँडमध्ये बसली, अ, आपल्या फलटण या गावी म्हणजे सातारा जिल्ह्यातल्या फलटण या गावी जाण्यासाठी निघाली. ती साडेचारच्या दरम्यान एस टी स्टँडवरती आली, तिथं बसली एस टीची वाट पाहत. तिच्या शेजारी एक तरुण येतो, बसतो, गप्पा मारतो, तिला सांगतो की कुठं जायचंय ताई, आणि सात तिला विचारलं, ती म्हणली फलटणला जायचंय. आणि त्याने सांगितलं की फलटणला जाणारी गाडी ही इथं लागत नाही, तिकडं लागते. मग तिकडं म्हणजे कुठं, की शिवशाहीच्या बस ज्या लागलेल्या होत्या त्या ठिकाणी त्या मुलीला नेलं आणि इथं बस लागती असं त्यांनी सांगितलं. आणि बंद असलेली बस त्यांनी सांगितलं की ही, या बसमध्ये लोक बसलेले आहेत, लाईट विझवलेली आहे, ही फलटणला बस जाणार आहे. ती मुलगी बसमध्ये चढताच पटकन दरवाजा लावला आणि तिच्यावरती अत्याचार केला आणि नंतर तो खाली आला आणि पळून गेला. एवढं प्रकरण गंभीर असताना म्हणजे ही जी बस आहे ज्या एस टी ड्रायव्हर कंडक्टरकडे असती त्यांना एवढी अक्कल नाही का दरवाजा त्या बसचा चावीनं लावला लावून गेलं पाहिजे. परंतु ते बिचारा तर काय करणार की त्या बसला जर दरवाजाला कुलूपच नसल तर मग ही चूक कोणाची धरणार आपण? एस टी कंडक्टरची धरायची का महाराष्ट्र शासनाची धरायची? आता ह्या ज्या अशा घटना घडल्या, आता ती मुलगी एवढं प्रकरण झाल्यानंतर दुसऱ्या बसमध्ये बसून ती आपल्या गावी निघाली, परंतु तिनं अर्ध्या तासाभरात आपल्या एका मित्राला फोन केला आणि घडलेला प्रकार सगळा सांगितला. त्यानंतर दोघांनी मिळून स्वारगेट पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दिली. त्यानंतर मात्र पोलीस प्रशासन खडबडून जागं झालं आणि अकरा टीम नेमल्या या चौकशी प, प, गुन्हेगाराला अटक अटक करण्यासाठी. आणि हा गुन्हेगार सीसीटीव्ही फुटेजमध्ये तो दिसतोय, आलेला गेलेला, त्या मुलीसंग बोललेला. आणि त्यानंतर मात्र हा पसार होतो आणि ही घटना कोणाच्याही निदर्शनास येत नाही. म्हणजे किती आश्चर्यजनक बाब आहे. त्यानंतर मात्र पोलिसांनी सदर आरोपी बाबत माहिती काढली असता तो आरोपी त्याच्यावरती शिरूर, शिक्रापूर, चाकण या पोलीस स्टेशनमध्ये विविध प्रकरणामध्ये गंभीर असे गुन्हे दाखल आहेत आणि असं गुन्हे दाखल असणारा हा आरोपी दिवसा ढवळ्या म्हणजे पहाट पहाट एस टी स्टँडवरती येतो काय, एखाद्या मुलीला गोड बोलून तिला नेतो काय, तिच्यावर जबरदस्ती करतो काय आणि नंतर पसार होतो काय. एस टी मधले एस टीचे जे काय संध्याकाळचे ड्रायव्हर कंडक्टर असतील किंवा एस टीला जी सिक्युरिटी नेमलेली आहे खाजगी सिक्युरिटी, ही सिक्युरिटी कुठं झोपा काढायला गेली होती का? एस टीचा जो परिसर असतो पूर्ण असा आवार, संध्याकाळच्या या सिक्युरिटीवाले दोन चार लोक असतात. सर्वसामान्य एखादा माणूस गेला तर त्याला येऊ देत नाही, तिथं हटकते ती. पोलीस देखील एखादा सर्वसामान्य माणूस असला तर त्याला धरून ठेवतात, त्याचं यायचं जायचं शंभर दोनशे सुद्धा त्याच्या खिशात असलेलं काढून घेतात. म्हणजे एवढे पोलीस सुद्धा निर्दोष निष्ठुर झालेले आहेत. आणि असे गुन्हेगार मात्र पोलिसांदेखत येतात आणि अत्याचार करून निघून जातात, अगदी पळून जातात. पाट पाट पावणे पाच वाजता म्हणजे सगळे लोक कोण मुंबईला जाणार कोण कुठं जाणार अशी घाई गडबड लगबग असते लोकांची. आणि अशा वेळेस अशा घटना घडणं म्हणजे कितपत योग्य. सध्या या मुलीवरती दवाखान्यामध्ये तिचं मेडिकल चेकअप केलं जात आहे, तसंच तिच्यावरती उपचार केले जातात. परंतु पुण्यासारख्या ठिकाणी अशा घटना घडणं हे निंदनीय आहे. साहजिकच आता ही घटना घडल्यानंतर या ठिकाणी सगळं पोलीस प्रशासन येईल, आमदार येईल, खासदार येईल, पालकमंत्री येईल, तसंच सगळ्या पुढाऱ्यांची रांग लागेल तिथं एस टी स्टँडला भेट देण्यासाठी. परंतु एस टी स्टँडवर ज्या सोयी सुविधा ज्या लागतात म्हणजे संध्याकाळची जी तिथं लाईट असली पाहिजे, एस ट्या व्यवस्थित लावल्या पाहिजे, त्याला दरवाजा पाहिजे व्यवस्थित लॉक केलेला, ड्रायव्हरचा दरवाजा लॉक पाहिजे, किंड कंडक्टरचा दरवाजा म्हणजे मागचा लॉक पाहिजे, त्या गाड्या वळीनं व्यवस्थित लावल्या पाहिजेत, कोण जातंय कोण येतंय हे पाहिलं पाहिजे. इथं जी सिक्युरिटी जी होती रात्रभर जी पहारा देणारी सिक्युरिटी, ही सिक्युरिटी कुठे गेली, हे लोक सुद्धा निलंबित केले पाहिजेत, घरी पाठवले पाहिजेत असे निष्काळजी लोक, निष्प्रिय निष्प्रभ लोक. तसंच एस टी डेपोचे जे डेपो मॅनेजर आहे यांची रात्रीची कोणाची काय ड्युटी आहे का नाही, तो कुठे डेपो मॅनेजर गेला होता, अशा लोकांवर देखील कारवाई केली पाहिजे.
तसंच रात्रीचं कोण पोलीस आसन ड्युटीवरती, तसंच पेट्रोलिंगला आसन. आता पेट्रोलिंगला असणं वेगळं, तो काय सगळे ठिकाणी लक्ष ठेवू शकत नाही, परंतु स्टँडवरती चोवीस तास एक हवालदार किंवा दोन हवालदारांची ड्युटी असती. तर हे हवालदार कुठे गेले? हे हवालदार नुसतं सर्वसामान्य माणसांना अडवून पैसे घेण्यापुरतेच आहेत का स्टँडवरती? अशा घटना ज्या वेळेस घडतात त्यावेळेस हे कुठं जातात? का ठरवूनच कुठंतरी गेलेले असतात? असा देखील प्रश्न आहे. आणि या सदर घटनेमुळं पुणे शहरामध्ये तसंच पुणे जिल्ह्यामध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. या देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या सरकारमध्ये महिला सुरक्षित आहेत की नाहीत, तसंच पुणे शहराचे जे आयुक्त आहेत अमितेश कुमार यांच्या राजवटीमध्ये महिला सुरक्षित आहेत का नाही, हा प्रश्न मात्र वारंवार गंभीर बनत चाललेला आहे, असंच एकंदरीत आता सध्या तरी म्हणता येईल आपल्याला. परंतु आता हा आरोपी लवकरात लवकर पकडून ह्याच्यावरती कठोरातल्या कठोरात शिक्षा याला झाली पाहिजे, याच्यासाठी पोलिसांनी देखील प्रयत्न केले पाहिजेत आणि आरोपीला लवकर पकडून अटक केली पाहिजे, असेच सर्वसामान्य पुणेकरांची मागणी असणार आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.